किरणाची सतरंगी माझ्या अंगणी घाले रंगोळी, पहाटेला पशु पक्षी किती भरारी उंचावारी.
किरणांची सतरंगी माझ्या अंगणी घाले रांगोळी, पहाटेला पशु पक्षी किती भरारी उंचावारी.
पाना फुलात शोभून दिसे कसा सुंदर देखावा.
पूर्वेचा चांदवा वाहे दुळदुळ गारवा, पूर्वेचा चांदवा वाहे दुळदुळ गारवा.
करुण राधाबाई आज जाते बाजारा.
पूर्वेचा चांदवा वाहे दुळदुळ गारवा, पूर्वेचा चांदवा वाहे दुळदुळ गारवा.
या बाई निराली, एकच आहे निराली.
कशी निरागसपणाप्रमाणे उमलते कळी,
पण काही नव्या कामामुळे जातो त्यांचा बळी.
असं असताना धाक द्यायला आहे का ग कोण वाली?
वाली अगं वाली, कशाला पाहिजे वाली, आपले तर आपणच वाली.
अगं आपणच म्हणजे आपण म्हणजे जनता जनार्दन. सर्वांनी मनावर घेतलं तर का नाही होणार?
बरोबर आहे तुझं, पण आपण बोलतोय त्या प्रेक्षक वर्गाचं काय?
अगं प्रेक्षक वर्ग पण असणार ना आपल्या सोबत अशा नरधामांना नाचण्याला. हो हात ना. अगं थोडी लचक भरली बघ.
तुला काय जमेल त्याला?
अगं आताच्या माणसाला हसण्याला कोणतं कारण लागत नाही.
हो बरोबर आहे तुझं. पहिली माणसं कशी अंगात जगलीच माणसं शंभर वर्षाच्या पुढे जगायची.
पण आता वय वर्ष होत नाही साठी त्याच्या आधी त्याच्या हातात काठी.
हो ग, आधीची माणसं स्वतः शेती करून आपली उपजीविकता भागवायची आणि आता काही वेगळंच बघ. का कोणच जाऊ, पण परिस्थिती थोडीशी बदलते. लोक चुलीवरचं जेवण खायला पसंत करतात. नाचणीच्या पदार्थाचे लोक आताची लोक नाचणी विकत घेतात, पहिल्यासारखी शेती करतात. जर आणि तर यामधील परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आलीच असेल.
हो नक्की, एवढं तरी तुझं हुशार आहे. तुला आता आपल्याला बाजारात जायचंय.
अगं हो, पण याच्या पुढच्या पोहोचलो मी कशी? अगं मला तर मुलीच माहिती नाही बघ.
आता काय, त्या खैरे मावशीला बोलवावं लागणार.
बाईची कोण मावशी?
हो हो, हे राधे मारती मावशी ना.
मारते बघ. मावशी, अगे मावशी.
कोण ग?
अगं मावशी राधा.
राधा?
हो ग मावशी.
सकाळ सकाळच काय झालं बोंबलायला?
अगं मावशी येते ना बाजाराला.
बाजाराला जायचंय?
हो ग मावशी.
मग आलेच. वेळ का झाला बाजारा, आरोळी दिली मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला. बाजारा बोलावले गोड बोलीला.
वेळ झाला बाजारा आरोळी दिली मावशीला, वेळ झाला बाजारा आरोळी दिली मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला, तयारी करून सजून धजून येते जोडीला. बाजारा बोलावले गोड बोलीला, बाजारा बोलावले गोड बोलीला. नवरा माझा वाद घाली सांज सकाळचा, पोरा बाळाचा पसारा वरून एकनाचा. दूध आणि गोरस भरून ते माठ थोडस, दूध आणि गोरस भरून ते माठ थोडस. गंगा करून पोडिले त्या साऱ्या माठाला, गंगा करून पोडिले त्या साऱ्या माठाला. वेळ झाला बाजारा आरोळी दिली मावशीला, घेऊन झाला बाजारा आरोळी दिली मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला, तयारी करून सजून धजून येते जोडीला.
बाई ग जमले. थंडी आहे का?
नाही नाही,
गेली ठेव तर बाजू.
याला पण घ्या, याला घे.
पाटलांचे मोठे आहेत.
बोला ना मावशी, मावशी काय पुढे काय
पाऊस पाटील घे.
पाट
थंडी नाही जरा यांच्याकडे बघते, रागवतील माझ्यावर.
पाट पाटलांकडे बघा आधी,
जरा बघू ना.
पाटलांचा मोठा आहे. मावशी
असा आवाज लास्ट पर्यंत पाहिजे, कळलं का? हा, असा जोरदार आवाज यायला पाहिजे.
पाटील गरम झालाय थंडीतून.
बाय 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 माझं सोनू, माझं पिल्लू.
काय रे
अगं ए, माझ्या तोंडात मुंग्या आणणार आहे.
बघायचं नमन बघायचंय?
अरे तुला म्हणून सांगते, तशी मी आहे अजून तर ताट, तशी मी आहे अजून तर ताट, माझं वय झालंय नाही अजून साठ. परत जर बोलली थेडी तर घशात घालेल सगळे दात.
राणी आवाज कमी करा.
अरे पुरीनो, एवढ्या गडबडीने कशाला बोलावलात?
अरे नीट करा तिकडे, आवाज येतो तुमचा इकडे मला.
अगं मावशी, आम्ही पोरी थाटमाट करून मथुरच्या बाजारात चाललोय बघ.
जायचं ना मग.
यायचं असेल
बरं ठीक आहे. जिरे तुला सांगते, जर माझ्यासोबत बाजाराला यायचं असेल ना तर जिरा सगळे माझ्या अटी मान्य करावे लागतील. आहेत का अटी मान्य आहेत ना? बरं ठीक आहे. अरे पोरीनो, बाजाराला जायचं खरं आहे, तुम्ही नेसलंय ते दिसतंय मलाही आणि यांनाही दिसतंय ना हो? हा, जे नेसलंय ते दिसतंय. अगं पण घेतलंय काय?
अगं मावशी, ते सांगितलंच पाहिजे का?
अगं माझे बिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे. त्याच्याशिवाय तुमच्या माळाची आरोली कशी बरडी उभी? अरे राधाबाई, काय घेतलंय काय बाजाराला?
सांगते ऐक. सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने.
आता यमुनेच्या तीरा तिरा पाणीच मिळणार ना.
अगं मावशी, पुढचं ऐकून तर घे.
अजून पुढे आहे तर मग आ करताय बाबा तूच काय चांगली आहे का?
हो मावशी. सांज सकाळी लग्ने केली, माठ भरले पाण्याने, गडबड केली या बायाने, माठ भरले बघ दयाने.
मेली वात्रटच आहे. अगं म्हणजे तू दही आणलाय? वा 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 वा, मस्तच. जास्त पातळ नाही ना? बरं हो माग.
पातळ नाही मावशीचा घट आहे.
अगे चिटून रे, जर मागवशील का? कुठनं मेली माझ्या नशिबात आले ना, एक नंबरची वात्रट. भाऊ, तिचं पहिलं लग्न झालंय बरं का, तरी मी स्वतः एवढी वात्रट आहे ना, म्हणून मी तिचं स्वतः दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे. आणि मुख्य कारण म्हणजे काका, कोणती चट नाही आहे. म्हणजे आताच्या पोरींच्या अटी तुम्हाला माहिती माहितीच असतील बाबा, बरोबर ना? बाबा ना आजोबा, बरोबर ना? आता तुम्ही आमच्यापेक्षा विशेष पावसाळ्यात जास्त समजले.
करायचं आहे. ए मावशे,
आताच्या पोरी म्हणजे सगळ्याच पोरींच्या अटी नसतात, पण काही पोरींच्या असतात, बरोबर ना?
माझं पण करायचं आहे.
अट क्रमांक एक, अट क्रमांक एक, घरात डबडं आहे काय? अट आहे नाही. आता डबडं म्हणजे काय? डबडं म्हणजे काय?
चिंपाट चिंपाट.
हो, डबडं म्हणजे घरात म्हातारा आणि म्हातारी आहे काय? ही अट आहे काय? आहे ना? अट क्रमांक दोन, मुंबई स्वतःचं घर आहे का? बरोबर ना काका?
फ्लॅट आहे, फ्लॅट आहे, फ्लॅट.
पण हे अट आहे ना, बरोबर ना? अट क्रमांक तीन, कोणाची म्हैस आली?
पाटलाची म्हैस आले,
पाटील
बैल घातला ना बैल.
म्हैस काय घरात पाललेले.
पाटलाची म्हैस आले, बैल घातला.
अट क्रमांक तीन,
पाडा झालाय पाडा.
मुलगा सरकारी नोकरीत कामाला आहे काय? या बरोबर आहे ना तीन अटी? या बाबांना पटलं,
हाय तोंडात व्हायला आहे आम्हाला.
पटलं ना? पण म्हणजे ह्या अशा अटी आहेत, पण माझ्या या गिरेला सरळ आणि साधा नवरा पाहिजे. तिचं कसं आहे माहितीये, जर नवरा नेटका असला, ऐका, जर तिचा नवरा नेटका असला तर फाटका संसारही नेटका होईल, असं तिचं मत आहे. समजलं ना? हो, अजून सांग, अजून सांग.
मंग्या मंग्या.
बाई झालं हा आता, पण मला तुम्ही टाळेच नाही दिला नाही. बर, एवढी टाळ्यांसाठी प्रत्येकाला देतोच नाही. बाई काय घेतलंस काय बाजाराला?
आई, मी सांगू?
मग काय आम्ही सांगायचं?
बरं, सांगते आई.
हा
आता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग.
बाई, माझी हिरा दादा युट्यूबर, माझी हिरा अजून कोंबड्याच्या भांग्याबरोबर उठते.
असा कोंबड्याची बाग देवा आली मला जाग, गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ.
चल, आता हिला गोट्यात जाऊन गाई वासरांचीच गाठ पडणार ना.
नमस्कार सेठ.
अगं पुढचं ऐकून तर घे.
म्हणजे अजून पुढे आहे, हे पण नाराज म्हणजे काय किती सांगते अजून.
लवड्या भावातील कशाला देते रे मादर.
बरं सांग बाई, लवकर सांग.
कोण तू?
गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ, म्हणूनच मी घेतलंय दुधाचे माठ.
हा, आवाज येत नाही मला काय.
वाव, म्हणजे दूध आणलंय, पण त्याच्यात पाणी नाही ना मिक्स केलंय, आणि स्वतःच्याच गाईचं आहे ना.
उद्या उद्या आज बिझी आहे मी. आवाज नाही येत काय मला?
अगं हे चिटुकले बाई, काय घेतलंय काय बाजाराला?
काय गं मावशी? अय्या मी आम्ही नाही
बरं ठीक आहे. ए आम्ही नाही का कुठं काय घेतलंयस काय बाजाराला?
नमन बघतोय
म्हणजे आई
हा
नमन.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
संगमेश्वरला आलोय, संगमेश्वरला.
बाई, तुझाच नव्हे, आम्हा साऱ्या गोपिकांचा प्रपंच त्याच्यावरच चालतो.
अगं मावशी ऐकशील तर.
हा बाई ऐकते,
गांडी खेळून घे.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय खवा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा.
आवाज येत नाही रे.
समजलं का?
काय
हा तिला
त्याला घे, त्याला घे, घे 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 त्याला घे, घे घे त्याला घे, घे घे त्याला घे, घे वर त्याला, घे घे
काय? हा
घे त्याला, घे त्याला.
तिला वाकड्यात गेलेला अजिबात आवडत नाही. होय हाय. हा
मावशी, हा माझ्या वाकड्यात जातोय बघ.
बरं ठीक आहे,
हॅलो हॅलो, रसिक प्रेक्षकांना एक विनंती आहे की मंडळाची नम्र विनंती आहे की रंगमंचावरती कोणी बक्षीस द्यायला जाऊ नये. जर कुणाला बक्षीस द्यायचं असेल तर स्टेजच्या मागे येऊन मंडळाशी संपर्क साधावा.
पाटील
धन्यवाद.
का कांड कांचा कांड.
बरोबर आहे. कारण ते असू दे आता. अगं हे सुंदरा, काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? अगं मावशी, तू तू मी मी करता करता झाली भांडणे खूप.
अगं काय तू तू मी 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 चालवलंयस?
अगं ऐकशील तर?
हा बरं बाई सांग.
अगं तू तू मी मी करता करता झाली भांडणे खूप.
हा बसले तर म्हणजे तू तूप घेतलंय?
आता सगळ्यांनी बसला चूप आणि मी घेतलंय तू.
सारखं ग महाच्या बायाचं चल हो माग. बाई हा काय प्रकार?
असाच तो प्रकार.
अगं त्या कोपऱ्यातल्या पोराकडे बघून जास्त राग पडते. तिला आपण जाऊया बाजाराला. मग बघ बाई कशी. चला.
जाऊया बाजारात. आवडी म्हणजे हिला पण घेऊन जाऊया. बरं ठीक आहे. अगं हे चमेली, काय गं मावशी? अगं हे चमेली बाई, पण ही चमेली वाटते का? हा हे ताई, ही चमेली वाटते का?
जिलेबी जिलेबी.
नाही, बरोबरच आहे. ही चमेली नाहीच आहे, ही आहे माझी फुगेली. अहो फुगेली बाई, काय ग मावशी? हिला काय पण म्हणा, फुगेली म्हणा, दाबेली म्हणा, चमेली म्हणा, काय घेतलंय काय बाजाराला? अगं मावशी, मी घेतलंय लोणी. लोणी लोण्यासारखी हाय माझी गोणी. अगं हे पोरीनो, काय ग मावशी?
हा अगं हे मावशी, राजेश बियावाले यांचं असं म्हणणं आहे की एक सुंदर नाव घेतलं पाहिजे, राजेश बियावाले.
बोला बोला. राजेश बरं आहे कुठे ते? पाठीमागे गेलेत का? तर नाव आहे का राजेश राव, पहिलंच नाव आहे इकडचं. तर चौफेरी वाड्याला सात खांब, चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम. राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयांची घेतली साडी, गोळवलीत मोडली गडी. नेसली साडी लवकरच आले वेलवडी या गावी. कमरेला किल्ल्या उघडलं दार, आता पडले त्या तिकडे पाहूच नका. तर कमरेला किल्ल्या उघडलं दार, दारा शेजारी भिंत, भिंत शेजारी कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटी आणि वाटीत तूप. तुपासारखं राजेश रावांचं रूप. लग्न झालंय का त्यांचं? हा झालंय ना? तर तुपासारखं माझ्या राजेश रावांचं रूप, रूपासारखा त्या दोघांचा जोडा, म्हणजे त्यांचा ना वहिनींचा, रूपासारखा त्या दोघांचा जोडा दिसे सदा बहारदार. पण राजेश राव तुमच्यासाठी काय मुग्ध आहे माझ्या हृदयाचं दार, माझ्या हृदयाचं दार.
अगं हे मावशी, अगं सुदेश सुदेश पाटील बघ एकदम हट्टात करून बसले. त्यांचं म्हणणं आहे की मावशीनं माझं सुद्धा नाव घेतलं पाहिजे, सुदेश पाटील.
आबा आबा इकडं इकडं आहे. आबा इकडं इकडं आहे. काय लपतोय लपतोय ते लपतोय.
असू दे, सुदेश राव नाव आहे का? खरं तर उखाणा, खरं तर उखाणा तो दोन ओळींचा फक्त, बरोबर आहे ना दादा? तुम्ही युट्यूबवर आहात, तुम्हाला खूप काही माहिती आहे, बरोबर ना? खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, पण आता संधी चालून आले तर होऊ द्या मनसोक्त. कार्यक्रम ठरता ठरता आमची मैत्री होती घट्ट, कार्यक्रम ठरता ठरता आमची दोघांची मैत्री होती घट्ट, पण माझी एंट्री होता क्षणी नाव काय?
सुदेश.
पण माझी एंट्री होता क्षणी सुदेशराव प्रेमातच पडले चक्क. अहो नाव घेण्याचे बक्षीस देण्यासाठी, नाव घेण्याचे बक्षीस देण्यासाठी घेतले खूप कष्ट, अशी आहे माझी आणि सुदेश रावांच्या प्रेमाची गोष्ट, प्रेमाची गोष्ट. अगे पोरीनो, अगं चला तर मग.
अगं हे पोरीनो, अगं आता काय झालं?
आता काय झालं म्हणजे आम्हा मुलींना विचारलं, तू काय घेतलं सांगितलं नाही बघ.
अगं माझं काय नेलीच, कशात काय आणि फाटक्यात पाय. चला तर. अगं
मावशी सांगितलंच पाहिजे बघ.
एवढा अन माझ्याशी सांगते ऐका.
हो ग मावशी.
तर बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट.
हो का मावशी?
बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट. माझ्याकडे आहे ताट, आता करूया ना शृंगार थाट.
हो मावशी.
अगं हे पोरीनो, पण हा यमुनेचा घाट फार बाई अवघड आहे. आपण शृंगारी गीत गायलं तर घाट कधी संपेल हे कळणार सुद्धा नाही. चला तर मग.
साज करुनी चालली नार नटली शृंगारी डोई गजरा माळलेला माठ साधा भरलेला. सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, शृंगार थाटला बाजारा, शृंगार थाटला बाजारा. काय आज केला नखरा, काय आज केला नखरा, शृंगार थाटला बाजारा, शृंगार थाटला बाजारा. डोईला गजरा माळला गजरा, शृंगार थाटला बाजारा, शृंगार दाटला बाजारा.
सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, शृंगार दाटला शृंगार दाटला बाजारा.
पायात पैंजण हातामध्ये कंगण, माती कुंकवाचा टिळा,
माती कुंकवाचा टिळा, माती कुंकवाचा टिळा.
चालू भरतरी पदर किनारी, दिसे मोर पंखापरी. माझ्याला असावा
सजनी चला जाऊया, सजनी चला जाऊया, शृंगार दाटला बाजारा, शृंगार दाटला बाजारा.
कोकिळेची गाणी ती मंजुळवाणी, स्वर पडती कानावरी, ओ
स्वर पडती कानावरी, ओ स्वर पडती कानावरी.
कळ कळ वाहे तळ्यातील पाणी, फुलावती रानतळी. जपुनी एकमेकी द्यावा सहारा, एकमेकी द्यावा सहारा, डोंगर ताटला बाजारा, डोंगर ताटला बाजारा. चालनी चला जाऊया, चालनी चला जाऊया, डोंगर ताटला बाजारा, डोंगर ताटला बाजारा. डोईला गजरा, बाळला गजरा, डोंगर ताटला बाजारा, डोंगर ताटला बाजारा.